नमस्कार, मी Kritika Kadam, A B nine T V Marathi news चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. अपक्ष उमेदवारही देणार नाही,ज्याला पाडायचंय त्याला पाडा, मनोज जरांगे पाटिल यांचं वक्तव्य. अखेर शरद पवारांनी डाव टाकलाच, दिंडोरीत भारती पवारांविरोधात भास्कर भगरेंना उमेदवारी जाहीर. बंटी बबलीने साड्या वाटल्या, व्यापाऱ्यांशी डील, यशोमती ठाकूर अमरावतीत बरसल्या. उद्या रामलीला मैदानात इंडिया आघाडीचा एल्गार, महारॅलीत उद्धव ठाकरेंसह शरद पवार होणार सामील. वाईच्या बगाड यात्रेला हजारो भाविकांची गर्दी. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.